नमस्कार शेतकरी बांधवांनो, अक्षरशः शेतकऱ्यांना आजची घटस्थापना पावलेली आहे, कारण दोन योजनेचे पैसे आज जमा करण्यात आलेले आहेत. पहिलीच योजना आहे मित्रांनो पीक विमा. मित्रांनो, शेतकऱ्यांच्या खात्यावरती आज नऊशे बावीस कोटी रुपये जमा होणार आहेत. यामध्ये सन दोन हजार बावीस रब्बी व खरीप, सन दोन हजार तेवीस रब्बी व खरीप, तसंच दोन हजार चोवीस रब्बी आणि खरीप या सलग तीन वर्षाचा जो काही पी थकीत पीक विमा आहे तो आज शेतकऱ्यांच्या खात्यावरती वितरित होणार आहे. यामध्ये खरीपासाठी आठशे सोळा कोटी रुपये तर रब्बीसाठी एकशे तेरा कोटी रुपये इतकी रक्कम राज्यातील शेतकऱ्यांना आज मिळणार आहे. मित्रांनो, हा सलग तीन वर्षाचा थकीत पीक विमा असून राज्यातील जवळपास एकोणतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आज हा पीक विमा वितरित होणार आहे. यामध्ये पाहिलं तर अमरावती, पुणे, नाशिक, नांदेड, धुळे, वर्धा, अहिल्यानगर, वाशिम, नंदुरबार, चंद्रपूर, यवतमाळ, गडचिरोली, रत्नागिरी, ठाणे, कोल्हापूर, बीड, लातूर, धाराशिव, परभणी, सिंधुदुर्ग, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, बुलढाणा, रायगड, हिंगोली, भंडारा, जळगाव, अकोला आणि सातारा या एकोणतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आज दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीसपर्यंतचा रब्बी आणि खरीप सर्व थकीत पीक विमा आज जमा होणार आहे. मित्रांनो, दुसरी आता महत्त्वाची मोठी योजना आहे ती म्हणजे नुकसान भरपाई. मित्रांनो, ऑगस्ट ते सप्टेंबर या कालावधीत नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाने महत्त्वाचा जी आर काढला आहे. राज्यात अतिमुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचं सोयाबीन असेल, कापूस असेल, तसंच इतर खरीप पिकांचं जर या ठिकाणी बघितलं तर नव्वद ते पंच्याण्णव टक्के इतकं नुकसान झाल्यानं राज्यातील शेतकऱ्यांना सरसकट मदत देण्याचे आदेश राज्य सरकारने काल कृषी विभागाला दिलेले आहेत. मित्रांनो, काल झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना हेक्टरी अठरा हजार रुपये देण्याचा जी आर पारित करण्यात आलेला आहे. म्हणजे हेक्टरी तुम्हाला आता थेट अठरा हजार रुपये मिळणार आहेत. ही सर्व रक्कम जी आहे ती पुढील दोन दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग होणार आहे, अशी माहिती देखील आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली आहे. मित्रांनो, या होत्या दोन महत्त्वाच्या योजना. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. धन्यवाद.